Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असतील. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे किंवा वीकेंड म्हटलं की ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनर या तीनपैकी कुठल्या एक तरी डिश स्पेशल बनलीच पाहिजे असं असतंच. एकतर बाहेर जेवण होतं किंवा घरी तरी चांगलं चुंगलं काहीतरी खायला बनवायचं असतं. तर आज आमची लिट्टी चोखा बनवायची इच्छा झाली आणि घरच्या घरी इतकी मस्त बनते ना, बाहेरही तशी मिळत नाही तशी घरच्या घरी बनते. तर इथे आज डाळ भात बनवणार नाही आहे, फक्त लिट्टी चोखा. आणि लिट्टी चोखा असलं की डाळ भाताकडे कोणी बघतही नाही, तो तसाच राहतो. म्हणून आता जेव्हाही डाळ बाती किंवा लिट्टी चोखा बनवते तेव्हा डाळ भात कॅन्सल असतो. तर काही नाही, जर आपलं भरीत जसं करतो आपण कच्चं भरीत तसंच करायचं आहे. ते मी पूर्ण रेसिपी तुम्हाला सांगणार नाही आहे, पण तुम्हाला हवी असेल तर मी परत जेव्हा बनवेल तेव्हा सगळी रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. आता अगदी थोडक्यात सांगते. वांगं मी तेल लावून भाजायला ठेवलं आहे, त्याचसोबत एक आलू उकळलेला तो सुद्धा थोडासा भाजून घेते आणि त्यानंतर टोमॅटोसुद्धा ठेवलेला आहे. म्हणजे हे थोडेसे, अ, वांग्याबरोबर भाजून घेतले ना की छान लागतात. त्यानंतर चोख्यासाठी काय बनवतो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्तू. आता सत्तूमध्ये बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, अजवाईन, कलोंजी, मीठ आणि थोडेफार स्पायसेस घालायचे असतात आणि मस्त असा मसाला त्याचा रेडी होतो. त्यानंतर थोडंसं मी लोणचं असेल तर ते घालायचं. त्यानंतर आपली नॉर्मल जी कणिक असते ती मळून घेतली, त्यात थोडंसं मीठ आणि तूप घालून आणि त्यानंतर आपण जसं पुरणासाठी कशी, अ, पोळी लाटायच्या आधी आपण पुरण कसं भरतो त्याचप्रमाणे खूप सारं असं जे सत्तूचं पीठ आहे ते त्यात भरायचं आहे. म्हणजे जी पोळी आहे त्याचा बेस जो आहे तो कमी असला पाहिजे आणि आपण त्यात जे सारण भरतो ते थोडंसं जास्त भरलं ना की लिट्टी खूप मस्त लागते. आणखी एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे सरसोचं तेल, त्यानेही लिट्टी चोखाला जबरदस्त चव येते. तर इथे मी बघा भरीत एक, अं, टोमॅटो आणि एक आलू मस्त भाजून घेतलेला आणि नॉर्मल जसं कच्चं भरीत कर कसं करतो आपण त्यामध्ये कच्चा कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, अ, आणि बाकीचे स्पायसेस थोडेफार जे घालायचे असेल ते घालतो. आणि अशा प्रकारे आलू यासाठी की जे भरीत असतं ते खूप, अ, पात-, पातळ नाही म्हणता येणार, पण थोडंसं त्याला थिकनेस यावी म्हणून एक आलू घालावा, त्यांनी चवही चांगली येते आणि चोखा एकदम जबरदस्त बनतो. यावरून ना मस्त सरसोचं तेल घालायचं, कारण यामध्ये कुठेच आपण तेल घातलेलं नाही आहे. आणि गरम करायचं असेल तर गरमही करू शकता. आणि लिट्टी तुम्ही साध्या पॅनमध्ये किंवा कुकरमध्येही बनवू शकता. इथे मी अवनमध्ये बनवते आहे. याची रेसिपी नेक्स्ट टाईम नक्की तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर इथे बघा मस्त असा लिट्टी आणि चोखा बनवून रेडी आहे. तर आता जेवून घेतो आणि त्यानंतर आपण भेटूया.
तर इथे अशा सगळ्या माझ्या स्टीलच्या कढया मी काढलेल्या आहेत आणि खूप दिवसापासून माझ्या स्टीलच्या कढयांचा व्हिडिओ मला शेअर करायचा होता.
पण माझ्याकडे फारशा अशा कढयाही नव्हत्या, नवीन मला घ्यायच्या होत्या. सो नवीन कढया काही घेतलेल्या आहेत. तर त्या नवीन कढयांच्या आधी माझ्याकडे ज्या जुन्या कढया होत्या, बरेचदा मला कमेंट यायची की नीता ती ॲल्युमिनियमची किंवा जर्मन आपण त्याला म्हणतो ती कढई वापरू नको, ती चांगली नसते, स्टीलची कढई वापर. मी स्टीलच्या कढईमध्येही बनवत असते, पण माझ्याकडे त्याच कढया जास्त होत्या. सो घेते घेते करून ते राहून जायचं आणि मला वाटतं बऱ्याच जणांकडे त्याच कढया अजूनही वापरल्या जातात. सो आज मी काही ऑप्शन देणार आहे आणि माझ्याकडे ज्या ऑलरेडी मी यूज करते ते सुद्धा सांगणार आहे. तर काही कढयांचे लहान मोठे सगळे सायझेस आहेत आणि जसं आपल्याकडे असतं तसे लहान मोठे सगळे साईज आपल्याला कशा ना कशासाठी लागत असतात. सो आता एक एक करून ज्या आधी जुन्या कढया होत्या त्या दाखवते आणि त्यानंतर नवीन घेतलेल्या कढया दाखवते. त्याची लिंक मिळाली तर मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नाहीतर त्याची वेबसाईट तरी ॲटलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे आता ऑफर्स चालू होतील किंवा मग सणाच्या निमित्ताने काहीतरी कामाची वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. तर सगळ्यात आधी आता सुरुवातीला गोष्टी घेतलेल्या आहेत त्या आधी दाखवते. तर ही काही स्टीलची कढाई किंवा पॅन नाही आहे, हा आहे हॉटपॉट, पण हा स्टीलचा आहे आणि फक्त चपात्या ठेवण्यासाठीच नाही तर मला काही असे पदार्थ यामध्ये ठेवायचे असेल जसं कटलेट, हलवा, उपमा, बऱ्याचशा गोष्टी मी यामध्ये ठेवते ज्या मला गरम ठेवायच्या असतात. कटलेट बरेचदा यामध्ये ठेवल्या जातात कारण कटलेट कुठल्या भांड्यामध्ये किंवा ते गरम राहावेत म्हणून मी स्पेशली यामध्ये ठेवते. सो हे मला फक्त चपात्यांसाठीच नाही तर अशा कामांसाठी उपयोगी पडतं. आपल्याकडे प्लास्टिकचा हॉटपॉट असतो, त्याचा बेस जरी आतमधला स्टीलचा असला ना तरीही मला वाटतं की एक असा स्टील हॉटपॉट आपल्याकडे असायला हवा. हा मीडियम साईजमधला आहे, यामध्ये तीन साईजेस येतात. तर खूप जास्त मोठ्या चपात्या किंवा पराठे तुम्ही बनवत असाल तर यापेक्षा मोठा घ्या, छोटा अगदीच छोटा होईल. सो मीडियम किंवा मग यापेक्षा मोठा घेतलात तर हा तुम्हाला नेहमीसाठी उपयोगात पडेल. आणि याला बरेच दिवस झालेले आहेत, आता हा कितीला घेतला होता मला आठवत नाहीये. Max Fresh made in India, yes Max फ्रेशचं अजून काहीतरी माझ्याकडे होतं. तर चांगली आहे ही सुद्धा कंपनी आणि बऱ्याचशा गोष्टींसाठी हा हॉटपॉटही कामात येतो. सो असा एक घेतला की आपल्याला नेहमीसाठी हा उपयोगात पडतो आणि परत पोळीचा डब्बा घ्यायची गरज पडत नाही. सो हा सगळ्यात पहिला घेतलेला डब्बा स्टीलचा. त्यानंतरच्या आता एक ते दोन वर्षापूर्वी या कढया नाही आहेत, पॅन आहेत आणि त्यावर अशा ग्लास लीड आहेत जे इझी पडतं, म्हणजे त्यावर वेगळी अशी झाकण घ्यायची गरज नाही. सॉरी, थोडासा आवाज येतोय बाहेरचा, बाहेर थोडंसं काम चालू आहे त्यामुळे थोडासा आवाज येईल. तर या कढया विनोद कंपनीच्या आहे, पण या किती लिटरच्या आहे यामध्ये काहीच मेन्शन केलेलं नाही आहे कढयांवर. इंडक्शन फ्रेंडली आहेत, ज्याचा ब्ले बेस थोडा फ्लॅट असतो त्या इंडक्शन फ्रेंडली असतात. त्यानंतर हँडलवाल्या कढया आहेत, त्यानंतर लीडवाल्या कढया आहेत. जर आपण विथ हँडल विथ लीड कढाई घेतली तर थोडीशी महाग पडते आणि तीच जशा मी या कढया आता नवीन घेतल्या आहेत त्या मी दाखवते, त्या विदाऊट हँडल आहेत. त्यानंतर त्यावर कुठलीच लीड किंवा कुठलंच असं झाकण आलेलं नाही आहे, म्हणून त्याची प्राईज मी नंतर सांगते. पण या कढयांवर असं हँडलही होतं. पण खरंच सांगते, जर खूप मोठी कढई घ्यायची असेल तर ती हँडलवाली घ्या. छोट्या कढया घ्यायच्या असतील त्याला हँडलची अजिबात गरज नाही आहे, कारण नॉर्मल आपण पकडणी ती कढाई उचलू शकतो. जेव्हा खूप मोठी अशी कढई असते आणि त्यात खूप हेवी आपण पदार्थ बनवतो त्यासाठी आपल्याला ना दोन्ही साईडनी पकडायची गरज लागते. पण छोटी कढई असेल तर नॉर्मल ती पकडणी उचलल्या जाते, म्हणून या हँडलची गरज नाही आहे. कारण या हँडलमुळे थोडीशी कढई महाग जाते. तेव्हा आम्हाला तेवढी आयडिया नव्हती, पण ही आयडिया आता मी तुमच्याशी शेअर करते. तर मला वाटतं की या कढयासुद्धा एक दीड लिटरची असेल किंवा दोन लिटरची असेल, मला जास्त आयडिया नाही आहे. पण छान कंपनी आहे, विनोद कंपनीसुद्धा ब्रँडेड कंपनी आहे आणि कढयासुद्धा चांगल्या आहेत. तर या कढया रोजच्या रोज वापरल्या जातात. जेव्हा नॉर्मल तडका द्यायचा असतो त्यासाठी मी या कढया वापरते, कारण खूप भाजी वगैरे करायची असेल तर या कढयांमध्ये बनवत नाही, कारण खूप वेळ ठेवावं लागलं तर थोडंसं जडतं. फक्त एम एमचा थोडासा फरक पडतो. मला वाटतं याची जी थिकनेस किंवा एम एम आहे ती थोडी कमी असेल, म्हणून त्या तेवढ्या हेवी किंवा तेवढ्या जड नाही आहे. तर या दोन कढया मला वाटतं की आठशे की हजार रुपयाला घेतलेल्या. जसं मी बोलले की विथ लीड आणि हँडल असल्यामुळे थोड्याशा महाग झालेल्या, महाग नाही आहे ॲक्च्युली, पण तरीही विदाऊट हँडल किंवा लीड घेतलं असतं तर अजून स्वस्त पडलं असतं. तर या दोन कढया. त्यानंतर अचानकपणे घेतलेली कढाई, म्हणजे कसलाही विचार केला नव्हता, थोडी मोठी कढाई पाहिजे होती आणि त्यावेळी एक ऑफर दिसली म्हणून या कढया घेतलेल्या. तर यावरही कुठलाच ब्रँड लिहिलेला नाही आहे आणि किती आहे लिटरच्या हे सुद्धा लिहिलेलं नाही आहे, पण तरीही या चार साडेचार लिटरची कढाई असेल ही. पण तेव्हा घेताना एक ऑफर दिसली सातशे रुपयामध्ये दोन कढया. आम्हाला वाटलं की मस्त ऑफर आहे आणि ॲक्च्युली परवडल्या असंच मी म्हणेल. त्याची थिकनेस थोडीशी कमी आहे, त्यामध्ये पदार्थ बनवला की थोडासा जळतो. हे बघा, याचा बेस जो आहे तो थोडासा डार्क दिसतोय, ते जळल्यामुळे तसं झालं आहे. याचासुद्धा या कढईपेक्षा ही कढई थोडीशी मोठी आहे आणि खूप जास्त वेळ जर गॅसवर ठेवलं तर यातला पदार्थ थोडासा जळतो, म्हणून अगदी हलकं फुलकं काही बनवायचं असेल, थोडासा तडका द्यायचा असेल तर त्यासाठी मी या कढया वापरते. आता महाप्रसादाचा शिरा बनवला होता, त्यासाठी या कढयांचा खरंच खूप उपयोग झाला, कारण अशा थोड्याशा पसरट आहेत आणि त्यामध्ये व्यवस्थित जे काय बनवायचं असेल मोठा पदार्थ तो बनवते. नूडल्स यामध्ये बनवले जातात, कारण नूडल्ससाठी अशी थोडीशी पसरट कढई लागते, सो उपयोगातच पडतात, जास्त नाही कारण खूप मोठ्या कढया आहेत आणि रोजच्या रोज एवढ्या मोठ्या कढया आम्हाला तरी लागत नाही, पण जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर अशा मोठ्या कढयांचीही गरज पडते किंवा कधीतरी अशा कढयांची गरज पडते ज्या मोठ्या आहेत. तर या हँडल आहेत आणि जसं मी बोलले की मोठी कढई असेल तरच हँडलवाली घ्या, नॉर्मल कढई घेत असाल दोन लिटरपर्यंत तर त्याला हँडलची गरज नाही आहे. तर या कढया सातशे रुपयामध्ये दोन मिळाल्या होत्या, ऑफर होती तेव्हा, म्हणून या घेतलेल्या. त्यानंतर ही कढाई, ही कढईसुद्धा मॅक्स फ्रेशची आहे. आता एवढ्या लांबून नाव दिसतं का माहिती नाही. सो ही कढाई जर नॉर्मल तर ही कढाई जर नॉर्मल तडका द्यायचा असेल किंवा काहीतरी अगदी छोटंसं गरम करायचं असेल, जसं आपण भाजी काढून ठेवतो थोडीशी राहिलेली किंवा डाळ काढून ठेवतो, तर या कढाईमध्ये मी काढून ठेवते, म्हणजे परत गरम करता येतं. आणि क्यूट वाटली होती मला ही कढाई, सगळ्यात छोटी कढाई जी कधीतरी यूज होते, म्हणजे बरेचदा यूज होते. जसं राहिलेला पदार्थ काढून ठेवते तेव्हा यामध्ये गरम करते. आत्ता लेटेस्ट घेतलेल्या कढया, ज्याचा खूप दिवसापासून मी विचार करत होते आणि फायनली त्या घेण्यात आल्या. सो या तीन कढयांचा सेट मी घेतलाय. तर Hawkins च्या या कढया आहेत, ही आहे वन पॉईंट फाईव्ह लिटरची, त्यानंतर दुसरी कढाई आहे टू लिटर आणि ही तिसरी जी आहे ती आहे टू पॉईंट फाईव्ह लिटर. याची थिकनेस किंवा M M three M M आहे आणि Hawkins च्या कढया आहे, ट्रायप्लाय आहे. आता या बाकीच्या ज्या कढया आहेत त्या ट्रायप्लाय आहेत की नाही मला माहिती नाही. ट्रायप्लाय म्हणजे ज्याचा थिकनेस किंवा बेस मजबूत असतो. आणि या तिन्ही कढया इंडक्शन फ्रेंडली आहे. याचाही बेस बघा असा फ्लॅट आहे. सो या कढया मी Hawkins ची जी website आहे त्यावरून घेतल्या, कारण आता ऑफर्स चालू होते ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर. त्यानंतर आम्ही शॉप्समध्येही जाऊन बघितलं, जसं मी तुमच्याशी शेअर केलं आणि सेम तीन सेट बघितला, तीन कढयांचा सेट सेम Hawkins कंपनीचा आणि सेम अडीच लिटर, दोन लिटर आणि दीड लिटरचा. तर थोडासा कॉस्टली जात होता. ॲमेझॉनवरही या कढयांची price three thousand three hundred आहे. पण जेव्हा आम्ही Hawkins च्या वेबसाईटमध्ये चेक केलं, त्या लिंकवर चेक केलं, त्या वेबसाईटवर चेक केलं, तेव्हा या कढया आम्हाला सत्तावीसशे रुपयाला तीन कढया मिळाल्या आणि थिकनेसही मस्त आहे. विदाऊट हँडल घेतल्यात, कारण तेवढ्या मोठ्या कढया नाही आहे आणि फार असं मोठं काही बनवलंही जात नाही. नॉर्मली पकडणी या कढया उचलू शकते आहे. यावर लीड घेतलेली नाही आहे किंवा नॉर्मल झाकणही घेतलेलं नाही आहे. कसं होतं की आता यावर जर मला झाकण तर घ्यावंच लागणार आहे, या दोनसाठी तरी घरात अवेलेबल असेल, पण ही थोडीशी मोठी आहे तर यासाठी मला जी वरची प्लेट आहे ती घ्यावी लागेल. पण काय होतं, जेव्हा आपण यासोबतच ती प्लेट किंवा ते झाकण घेतो तेव्हा ती सेम Hawkins कंपनीची येते आणि त्यामुळे त्याचा रेट जास्त वाढतो. तर याकरता आपण नॉर्मल शॉपमधूनही एक साधं प्लेट किंवा झाकण घेऊ शकतो. म्हणून स्पेशली Hawkins कंपनीची गरज नाही आहे, आपण नॉर्मलीही त्याच्यासाठी प्लेट घेऊ शकतो. आणि म्हणूनच त्या सत्तावीसशे रुपयाला मिळाल्या. जर यावर लीड किंवा तुम्ही प्लेट घेतली तर आणखी त्या कॉस्टली जातील. आणि तशाही विदाऊट लीड किंवा विदाऊट प्लेट जर आत्ताही तुम्ही सर्च केल्यात नॉर्मल ऑनलाईनमध्ये तर तीन हजाराच्या वरच मिळतील. म्हणूनच Hawkins ची जर मला website किंवा त्याची स्पेशली लिंक मिळाली तर मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेल. तर खूप दिवसापासून घ्यायचं होतं.
ट्रायप्लाय आहे, ही दीड लिटरची कढाई आहे. जास्तीत जास्त मला हीच कढाई उपयोगात पडेल, कारण नॉर्मल भाजीसाठी, रोजच्या भाजीसाठी एवढी कढाई मला सफिशियंट आहे आणि रोजच्या डाळ तडकासाठी तर मी हेच वापरते. सो या दोन गोष्टींचा जास्त उपयोग होतो. आणि आता म्हटलं की सणाच्या निमित्ताने ऑफर्स चालू असतात, काहीतरी आपल्याला नवीन घ्यायचं असते, म्हणून स्पेशली हे घेतलेलं. तर हे बघा, यावर सगळ्या डिटेल्स आहेत. तीन कढाया आहे, two litre, one point five litre आणि एक दोन लिटरची थ्री एम एम बेस आहे त्याचा आणि इंडक्शन फ्रेंडली आहे, ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील आहे. तर गिफ्ट देण्यासाठी किंवा मग घरच्यासाठीही अगदी बेस्ट ऑप्शन मला हे वाटतं. हे सगळं माझ्या स्टीलच्या कढयांचं Collection. आता मला वाटतं की सफिशियंट कढया माझ्याकडे झालेल्या.
संध्याकाळचा चहा बाल्कनीमध्ये मस्त गार हवा घेत आणि या झाडांना बघत. एक कळी मला पडलेली दिसते, त्यावर थोडेसे किडे झालेले होते जे तुळशीवर होते. थोडीशी झाडं आता वेगवेगळी करावी लागेल. काय माहिती का किडे होतात. आता हळदीचं पाणी देऊन बघते किंवा मग स्प्रे आणून बघते जो नर्सरीमध्ये अवेलेबल असतो. बाकी मला ऑप्शन माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर सांगा मला. तर संध्याकाळी प्लॅन झाला की चला आज देवीच्या दर्शनाला जाऊया. सुट्टी होती आणि तसं तर मग जाणं होतच नाही. जवळ जवळ नाही आहे मंदिर, पण आहे एक मंदिर माझ्या लक्षात, तिथे जाऊन येते. तिथे जास्त गर्दीही नसते, अगदी कोपऱ्यात किंवा एका गल्लीमध्ये ते मंदिर आहे. आणि आजचा कलर जो आहे तो ग्रे कलर होता. आता ग्रे कलरचा ड्रेस तर माझ्याकडे नव्हता, पण थोडंसं कॉम्बिनेशन म्हणजे खालचा जो पॅन्ट होता तो ग्रे कलरचा होता आणि या येलो ड्रेसमध्ये वरचा जो पॅच आहे तो ग्रे कलरचा होता. तसेही ड्रेस जास्त घालण्यात येत नाही म्हणून हा ड्रेस घातला. आणि त्यानंतर आम्हाला आणखी डॉक्टरकडे जायचं आहे. रियांशला खोकला झालेला आहे, बाकी त्याला ताप वगैरे काहीच नाही आहे, पण रात्री इतका खोकत होता.
विश्व प्रार्थना यज्ञ करण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल चिंचवड केडगावच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद व आभारी. विठ्ठल विठ्ठल.
दुर्गा माताचं दर्शन घेतलं आणि थोड्या वेळ तिथे बसलो. तर असं छोटंसं एका गल्लीमध्ये हे मंदिर आहे, वाकडमध्येच आहे, पण थोडंसं वाकडच्या बाहेर म्हटलं तरी चालेल, पण दर्शन झालं आणि कधीतरी यायचंच होतं. आता अष्टमी किंवा नवमीला परत एकदा अश्विनचं नाही जरी झालं ना तरी मी आणि रियांश आम्ही दोघंजणं गाडीवर येऊ शकतो. तर चला आता दर्शन तर झालं होतं, आता जायचं आहे डॉक्टरकडे. तर आमचं जे वाक वाकडचे डॉक्टर होते ते आज नव्हते आणि याआधीही त्यांच्याकडे दाखवून झालं, तर त्याला थोडं बरं वाटत नव्हतं म्हणून या डॉक्टरकडे रहाटणीमध्ये एक डॉक्टर आहे तिकडे घेऊन आलो. तर डॉक्टरला यायला थोडासा वेळ होता म्हणून वडापाव खाल्ला आणि इथे एक घर संसार होतं तिथे गेलो. तर इथे मला ना हे ज्वेलरीचे बॉक्सेस जे असतात ते आवडले होते, पण खरंच घेऊ की नको असं झालं. कधी कधी ना आपल्याकडे वस्तू आपण अशाच घेऊन ठेवतो आणि मग त्या पडून राहतात गरज नसतानाही. माझ्याकडे ज्वेलरी बॉक्सेस ऑलरेडी आहे, मग म्हटलं राहू दे, उगाच पैसे कमी असले म्हणून उगाच कशाला खर्च करायचे. बाकीच्याही छोट्या मोठ्या गोष्टी बऱ्याचशा होत्या. तर इथे मी एक स्टीलची प्लेट घेतली आहे, जसं मी कढया दाखवल्या त्यासाठी मला घ्यायचीच होती. तर इथे मला कमी रेटमध्ये आणि नॉर्मल कढई मिळाली. बाकीचे बरेचसे ऑप्शन होते, पण गरज नसताना ते मला घ्यावेसे वाटलं नाही. हा एक काय म्हणतात त्याला, लॅम्प खूप क्यूट वाटला तर तो बघितला, पण तो सुद्धा सत्तर रुपयाला होता म्हणून तोही कॅन्सल केला. आणि अशा छोट्या मोठ्या शॉपिंगसाठी परत एकदा पिंपरीला गेली तर तिथून शॉपिंग करेल. आणि हे सगळं करता करता खूप उशीर झाला होता, दहा वाजून गेले होते आणि घरी जाऊन जेवण बनवायचं असलं तर अजून अर्धा तास तरी मला लागला असता. म्हणून आम्ही अशाच एका छोट्याशा हॉटेलमध्ये आलो जिथे असं पर प्लेट मिळतं, छान जेवण होतं, मस्त टेस्टी होतं आणि घरच्यासारखं वाटतं. अगदी हॉटेलमध्ये जायची इच्छा होत नाही म्हणून. आणि रियांशलाही बरं नव्हतं म्हणून अगदी साधी भाजी, चपाती आणि डाळ खायची होती. तर पर प्लेट अशी खूप कमी रेटमध्ये मिळतं आणि घरगुती असतं, त्यामुळे चांगलं वाटतं. तर आता त्याला अँटीबायोटिक आणि बऱ्याचशा मेडिसिन घ्यायच्या आहे म्हणून दूध आणलं, नाहीतर तसंही आम्ही आता तिघंही दूध घेत नाही, म्हणजे दूध अजिबातच घरात येत नाही. काही असं बनवायचं असेल किंवा जसं औषध चालू असतील तरच दूध तो पितो किंवा मग मी पिते. तर आता दूध गरम ठेव करायला ठेवते आणि थोडासा ओटाही आवरून घेते, कारण संध्याकाळी चहा केल्यानंतर तो तसाच होता. त्याला औषध देऊन आता त्याला झोपवायचं आहे. काल रात्री अजिबात त्याची झोप झाली नव्हती. आणि असा होता आजचा माझा पूर्ण दिवस. बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. बघा, जे कढईवरचं जे प्लेट आणलेली जी ती त्यावर ठेवून बघितली, अगदी अंदाजे आणलेली पण एकदम परफेक्ट त्यावर बसली ती. तुमच्याकडेही जर स्टीलच्या कढया नसतील तर यावर्षी नक्की स्टीलच्या कढयांची शॉपिंग करा. तर चला आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या भेटूया परत एका नवीन व्लॉगमध्ये.